आज आपण बनवणार आहोत मस्त थंडीसाठी स्पेशल असं केशर बदाम प्रीमिक्स. तुम्ही बघू शकता ह्याचा कलरही खूप मस्त आलेला आहे. ह्याच्यासाठी मी इकडे एक सॉस पॅन घेतलेला आहे आणि सॉस पॅनमध्ये मी पाणी टाकलेलं आहे आणि पाणी गरम होईपर्यंत मी इकडं बदाम घेतलेले आहेत. जेमतेम मी अर्धा 1.5 कप काहीतरी बदाम घेतलेले आहेत. तुम्ही इथं बघू शकता मेजरिंग कपमध्ये. आणि त्याला पण मी सॉसपॅनमध्ये टाकलेलं आहे. तुम्ही बॉईल झाल्यानंतर बघू शकता पूर्ण जे बदामाच्या वरचा छिलकांचा जो कलर असतो तो पूर्ण सेपरेट झालेला आहे. आणि ह्याला एक ते 2 वेळा धुवून आपण ते बदाम घ्यायचे आहेत. आणि त्याच्यानंतर एका छलनीमध्ये टाकून मी त्याचं पाणी पूर्ण सेपरेट केलेलं आहे. आणि बदाम गार झालं की तुम्ही बघू शकता त्याचे छिलके सहज निघतात. ते पूर्ण मी त्या बदामाचे छिलके वगैरे काढून घेणार आहे. आणि त्यानंतर तुम्ही बघू शकता खूप छान होतं प्रीमिक्स. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटतं हे पण मला सांगा. इकडं मी 1 टेबलस्पून म्हणजे ते कप असते ना त्याने थोडेसे अक्रोड आणि पिस्ता घेतलेले आहेत आणि थोडंसं मी इकडे काजू पण घेतलेले आहेत. काजूने पण थोडी टेस्ट छान येते. आणि तुमच्याकडे जर अजून तुम्हाला सीड्स वगैरे टाकायचे असतील तर तुम्ही ते सीड्स पण टाकू शकता. इकडे मी काजू आणि अक्रोड आहेत ते आपण चांगले ते 2 मिनिट चांगले भाजून घेतले आहेत. काय होतं की असेच आपण टाकले की चांगले त्याची प्युरी होत नाही. काय होतं थोडंसं त्याला पाणी सुटतं, त्यामुळे ते मी भाजून घेतलेले आहेत. आणि इकडे मी थोडंसं अजून पाणी टाकून त्याच्यामध्ये आपले जे पिस्ता होते ते पण टाकणार आहे. 2 ते 3 मिनिट यांना पण बॉईल केलं ना त्याचे छिलके मनाने निघतात, नाहीतर ते छिलके तसेच राहतात. त्यामुळं मी 2 मिनिट भुनून त्याच्यामध्ये छिलके वगैरे काढलेले आहेत. आणि त्यानंतर सगळं झालं की आपले बदाम पण गार चांगले झालेले आहेत. त्याला पण मी ती 4 ते 5 मिनिट आपण चांगलं त्याला भुनणार आहोत. आणि त्यातलं पण काय होतं की मॉइश्चर निघून जातं. मॉइश्चर राहिलं की काय होतं की आपण जेव्हा जे प्रीमिक्स बनवतो त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा येतो आणि ते काय होतं की मग ती व्यवस्थित कुटत नाही. त्यामुळे मी थोडंसं त्याला भाजून घेणार आहे. आणि त्यानंतर मिक्सर जारमध्ये मी सगळं टाकणार आहे, अर्धा अर्धं टाकणार आहे मी आधी आणि त्यानंतर परत राहिलेलं करणार आहे. इकडे मी सगळं घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडीशी मी वेलची असते ना, वेलची पण घेतलेली आहे. वेलचीचं वरचं हे काढून आतमधली जी वेलची असते ना काळी, त्याला थोडीशी मी आधी फ्राय केली होती, थोडीशी भाजली होती. काय होतं की मग त्याच्यात थोडीशी क्रिप्सी पण येतो आणि ती चांगली ग्राइंड होते. आणि त्यानंतर मी त्याच्यात थोडीशी केशर आणि हळद टाकून आपलं प्रीमिक्स रेडी आहे. तुम्ही बघू शकताय खूप मस्त दिसतंय आणि वास तरी इतका छान येतोय ना आता, खूप म्हणजे खूप वेलची टाकल्यामुळे खूप छान वास येतोय. आणि हे प्रीमिक्स मी एका डब्यात भरून ठेवलेलं आहे.
डेली मी गरम दुधात आपण टाकून प्यायचं. आणि त्यानंतर मी इकडे थोडंसं दूध घेतलेलं आहे. दुधामध्ये थोडंसं ते प्रीमिक्स टाकलेलं आहे. एक चम्मच प्रीमिक्स टाकला तरी आपल्याला भरपूर होतं. आणि त्याला 1 ते 2 मिनिट आपण बॉईल द्यायचं आहे. आणि ते गार झाल्यानंतर तुम्ही बघू शकताय ह्याची थिकनेस पण खूप मस्त येते, थिकनेस नॅचरली येते अजून. आणि त्यानंतर मी थोडं गार्निशिंगसाठी पिस्ता वगैरे काजू टाकत आहे. खूप छान होतं, तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझा व्हिडिओ आवडला तर माझ्या व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू. Thank you, bye.